जव्हार नगर परिषदेने आयोजित केलेल्या विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळा आज राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. मात्र या कार्यक्रमाला जव्हारकरांनी पाठ फिरवल्याचं चित्र पाहायला मिळालं. या कार्यक्रमासाठी सभा मंडपात टाकण्यात आलेल्या साठ टक्केपेक्षा अधिक खुर्च्या रिकाम्या असून पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचं रिकाम्या खुर्च्यांसमोर भाषण पाहायला मिळालं. त्यातच या कार्यक्रमाला पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी तीन तासाहून अधिक काळ उशिराने हजेरी लावल्याने उपस्थित असलेल्या काही कार्यकर्ते आणि जव्हारकरांमध्ये देखील नाराजीचा सूर पाहायला मिळाला.
जे जरा समोर उभे आहे जरा मध्ये मध्ये येऊन जा. पालकमंत्री महोदयांशी तुमची त्या ठिकाणी नंतर भेट घालून देऊ आपण. जे जे शिक्षक आहेत त्यांनी जरा मध्ये मध्ये बसून घे जरा.
जव्हार तालुक्यातील विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा आज या ठिकाणी.
जिल्हाधिकारी बोडके साहेब, त्याचप्रमाणे एस पी पाटील साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी जिल्हा परिषदचे सी ओ साहेब उपस्थित, जव्हार तालुका व पालघर जिल्ह्याच्या एक वैयक्तिक वाढसाठी झाली अतिशय एक महत्त्वपूर्ण असून नगर विकासासाठी खऱ्या अर्थाने या भागामध्ये विजेच्या लपंडाव हा पावसाळ्यात आणि इतर ठिकाणी.
पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, खासदार राजेंद्रजी गावित साहेब, आमदार श्रीनिवासजी वनगा, मुख्य कार्यकारी अधिकारी पालवे साहेब, आमचे शिवसेनेचे उपनेते.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.